नमस्कार, एबी मराठीच्या उजनी अपडेटमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. उजनी धरणात दौंडमधून येणारी आवक वाढत असल्यानं उजनीतून सोडण्यात येत असणाऱ्या पाण्यामध्ये सुद्धा सातत्यानं वाढ केली जात आहे. काल खिरेश्वर आणि भीमाशंकरला मुसळधार पाऊस झालेला होता आणि त्यामुळं दौंडची आवक जी आहे ती वाढते आहे आणि त्यामुळे उजनीतून सोडण्यात आलेला विसर्ग वाढतो आहे. आज दुपारी एक वाजता एक लाख पाच हजार क्युसेकचा असणारा विसर्ग दुपारी तीन वाजता वीस हजार क्युसेक्सनं त्यामध्ये वाढ करण्यात आलेली असून सध्या एकूण दुपारी तीन वाजल्यापासून एक लाख पंचवीस हजार क्युसेकचा विसर्ग उजनीमधून भीमा नदी पात्रामध्ये सोडला जातोय. तर वीर धरणातून सात हजार आठशे क्युसेकचा विसर्ग हा नीरा नदी पात्रामध्ये होतो आहे. काल घाटमाथ्यावरती जोरदार पाऊस झालेला होता आणि त्यामुळं उजनीकडे येणाऱ्या पाण्याची आवक ही जास्त असल्यामुळं पूरनियंत्रणाच्या दृष्टिकोनातून उजनीतून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग करावा लागत असल्यानं दुपारी तीन वाजल्यापासून एक लाख पंचवीस हजार क्युसेकचा विसर्ग उजनीतून सोडला जातोय. वरून येणारा विसर्ग वाढला तर या विसर्गामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता असल्यानं भीमा नदीकाठी नागरिकांनी सतर्क राहावं. भीमा नदीकाठी पूरस्थितीची टांगती तलवार कायम आहे, कारण सतत उजनीतला विसर्ग वाढवला जातो आहे. आज दिवसभराचा विचार केला तर पाऊस कमी झाला आहे, त्यामुळं वरून येणारी आवक कधी कमी होते याकडेच आता आपलं लक्ष असणार आहे.